गडचिरोली ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रंथोत्सवानिमित्त ग्रंथ प्रदर्शन, विक्री आणि विविध साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. या कवी संमेलनच्या अध्यक्षस्थानी एकतीसाव्या झाडीबोली साहित्य संमेलनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत लेनगुरे हे होते.
कवी संमेलनाचे अध्यक्ष आपले इथं अध्यक्षीय भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर चंद्रकांत लेनगुरे सर.
यावेळी जिल्हा झाडीबोली साहित्य मंडळाचे अध्यक्ष कवी प्राध्यापक विनायकराव धानोरकर, डॉक्टर किलनाके, भाऊराव पत्रे, प्रसिद्ध भारूडकार चेतन गोरे आदी उपस्थित होते.
प्रथम ते आपली कविता सादर करतील आणि त्यानंतर अध्यक्षीय भाषण.
यावेळी डॉक्टर चंद्रकांत लेनगुरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले.
माझे कविमित्र आणि सर्व उपस्थित असले माईक बंद आहे, रसिको.
हॅलो.
हॅलो हॅलो
अहो तुमचा
हॅलो
हा घ्या सर, दुसरा घ्या, दुसरा घ्या, दुसरा माईक घ्या सर, दुसरा घ्या.
हॅलो.
हा.
येता माझी कविता झाडीबोलीचा पूर्वाध्यक्ष असल्यामुळे मी झाडीबोलीतच एक कविता बोलत आहोत. माझ्या कवितेचं नाव आहे अंगधुना. अंगधुना बाथरूम.
अंगधुना, अंगधुना.
आता जुन्या काळातला आहे अंगधुना आमचा. आम्ही लहानपणी होतो तेव्हा तो अंगधुना राहते आणि त्या अंगधुनात काय काय चालते थोडंसं वर्णन केलेलं आहे.
अंगधुनीत गेला म्हणते.
अंगधुना पहा महा भाई चोपड चौथे, अंगधुना पहा महा भाई चोपड चौथे, छत नसे काही तले सूर्य भरून पाहिते, छत नसे काही तले सूर्य भरून पाहिते. कार्या कार्या गंगारात माई पाणी रिचवते, कार्या कार्या गंगारात माई पाणी रिचवते, जशी दोन जीवा शिवा मिलन ती करवते, जशी दोन जीवा शिवा मिलन ती करवते. गंगारात झाकता मी सूर्यदव झाला, गंगारात झाकता मी सूर्यदव झाला रते, जणू काही खेळायला परमात्मा येते, जणू काही खेळायला परमात्माही येते.
नसे साबू पोराले नसे शाम्पू तेल काही, ऐका धर्म नसे साबू पोराले या नसे शाम्पू तेल काही, त्या काही काळात काहीच न भेटत लहानपणी. नसे साबू पोराले या नसे शाम्पू तेल काही, आम्ही झाडपे निर्मोही कवाच्या रुसत नाही, आम्ही झाडपे निर्मोही कवाच्या रुसत नाही. उघड्या बंब अंगावर माये पाणी रिचवते, तेव्हाच्या आंघोळ लहानपणी तशीच राहायची. उघड्या बंब उघड्या बंब अंगावर माये पाणी रिचवते, हात फिरत अंगाशी मन महा आनंदते, हात फिरवत अंगाशी मन महा आनंदते. पाणी तपला चुलीचा अंगावर बाका, पाणी तपला चुलीचा अंगावर बाका वाटे, लवर लवर हिव तवा गटक्यात सारा हटे, लवर लवर हिव तवा गटक्यात सारा हटे. माई आंघोळ होताच धूम अंगणी धावते. आंघोळ केलं तर आपण लहान पोरं पाहिजे, जसं आंघोळ करतात तसं धूम पडतात आहे अंगावर. माई आंघोळ होताच धूम अंगणी धावलू, लगेच पाटकाळत मायेचे धपाटे घालू, लगेच पाटकाळत मायेचे धपाटे घालू. मग अंग पदराने माया मायेन पुसला, मग अंग पदराने माया मायेन पुसला, तसा डोसका महा तिच्या पोटी पौलला, तसा डोसका महा तिच्या पोटी पौलला. शेवटचा ओळ. येता आठवण तईची, येता आठवण तईची मी भाव बिगोर झालो, येता आठवण तईची मी भाव बिगोर झालो, आता वाटे असा मला मोठ्या कुंभातून आलो, आता वाटे मला तवा असा मोठ्या कुंभातून आलो, मोठ्या कुंभातून आलो.
क्या बात आहे, वा. आता बोला अध्यक्ष महोदय.
आतापर्यंत या ठिकाणी कविता रसिक जमले आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने शेवटपर्यंत कवी म्हणून बसणारे रसिक आणि कवित्र आज या ठिकाणी मला पाहायला, नाहीतर काय होत होते, जेव्हा जेव्हा कवी संपत होते जसं जसं उत्तर उत्तरार्ध चालू होते, शेवटी मला दोन चार कवित्र आणि स्टेजवर दोन चार आपले तोंडपाडे एवढंच राहत.
बरेच प्रेक्षक आहेत बसलेले.
या ठिकाणी हे जे रसिक मित्र आणि कवित्र.